स्वामी सांगतात, नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा माझ्यावर विश्वास ठेवा आणि परिश्रम करण्याची तयारी ठेवा, नक्कीच यशस्वी व्हाल. कठीण परिस्थिती माणसाला मजबूत बनवते, म्हणूनच तर अडचणीच्या काळात आपल्या मार्गाने ठामपणे चालत राहायचे, यश नक्कीच मिळते. आनंदी आणि समाधानी असणारे लोक नेहमीच यशस्वी असतात. स्वामी सांगतात, गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्यासोबतच असतात. फक्त आपल्यातला शिष्य जागा होणं गरजेचं असतं. 4 दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसांमध्येच तुमचे चांगले दिवस लपलेले असतात. कधीच कोणाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नये. हसवता नाही आले तरी अश्रूंचे कारण होऊ नये. स्वामी सांगतात, कधीच स्वतःला कमजोर व लाचार समजू नका, कारण तुम्ही ते करू शकता जे इतरांना करणे अवघड जाते. स्मरण करताच समोर उभे राहतात ते माझे स्वामी महाराज. संकट तुमच्यासमोर पोहोचण्या अगोदरच जे आपल्या मदतीला धावून येतात ते माझे स्वामी महाराज. आपल्या भक्तांचे अनंत अपराध क्षमा करतात व योग्य तो मार्ग दाखवतात ते माझे स्वामी महाराज. जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत व जे त्रिगुणात्मक आहेत ते माझे स्वामी महाराज. स्वामींवर अतूट व अभेद्य विश्वास असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य होतात. स्वामी सांगतात, जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचे वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, तोपर्यंत प्रत्येक क्षण हा तुमचाच आहे. श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात कल्पवृक्ष आहेत. जो स्वामींना मनापासून शरण जातो त्याचा योगक्षेम स्वामी महाराज स्वतः चालवतात. स्वामी सांगतात, आजचा दिवस जरी तुमचा नसला, आज जरी तुम्ही कितीही दुःखात असला तरी येणारे दिवस तुमचे सुखाचे असतील, कारण स्वामींनी तुमचा हात धरलेला आहे. तुमचे कधीही वाईट होणार नाही. स्वामी सांगतात, इथेच कमवायचे आहे आणि इथेच गमवायचे आहे, म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी चालेल, पण कोणाचे मन अजिबात दुखवू नका, कारण माणुसकीचे मोल हे पैशापेक्षा खूप मोठे असते. स्वामी सांगतात, निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जात असते. जसे गुरूंशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकांशिवाय माणूस आयुष्यात प्रगती करूच शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.